नमस्कार, Piya family & kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुधीचे वडे. एकदम टेस्टी असे दुधीचे वडे, एकदम क्रंची असे आहेत. दुधी वडा हा किती क्रंची आहे हे बघू शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, तर एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ आणि मुगाची डाळ ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात पाणी टाकून 2 तास डाळी या भिजत ठेवायच्या आहेत. इथे मी पाव किलो दुधी घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर दुधी हा चांगला किसून घ्यायचा आहे. दुधीचे किस हे हाताने दाबून पाणी निथळून घ्यायचे आहे. दुधीचे हे किस हे सगळं निथळून झालेलं आहे. तर इथे 2 तास चांगली भिजत ठेवलेली मुगाची डाळ ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. ताटात निथळून घेतलेली दुधी घेतलेली आहे आणि यात मिक्सरमध्ये वाटलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा मिक्सरमध्ये चण्याची डाळ ही बारीक करून घ्यायची आहे. चण्याच्या डाळीमध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. चण्याची डाळ ही जरा ओबडधोबड ठेवायची आहे. मिक्सरमध्ये वाटलेली चण्याची डाळ टाकून झाल्यानंतर अर्धा चमचा इथे मी हळद टाकलेली आहे, हिंग, भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरीचा वापर हा जास्त करायचा आहे. इथे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ. सगळं मिश्रण हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं एकजीव करून झाल्यानंतर इथे मी कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. मळलेल्या पिठाचे लहानसर असे चप्पट असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. चप्पट असे आपले लहानसर वडे आपले थापून झालेले आहे. तर कडकडीत तेलामध्ये खरपूस असे खमंग दुधीचे वडे हे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी चांगले उलटपालट करून दुधीचे वडे हे तळून घ्यायचे आहेत आणि आपले टेस्टी दुधी वडे तयार आहेत. अशा प्रकारे सगळे दुधीचे वडे हे आपण तळून घेणार आहोत. खमंग आणि खुसखुशीत दुधीचे वडे आपले तयार आहेत. हे वडे सॉससोबत एकदम टेस्टी असे लागतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.